मागच्या व्हिडिओमध्ये आपण मगध नरेश बिंबिसार राजा आणि सिद्धार्थ गौतम यांची चर्चा ऐकली, त्यांचा संवाद ऐकला. बिंबिसार राजाचे नरेश, मगधाचे नरेश यांचे मत सिद्धार्थाला पटले नाही आणि मग त्यांची चर्चा झाल्यानंतर, संपूर्ण संवाद झाल्याच्यानंतर राजा तिथून निघून गेलेला आहे आपल्या राजवाड्यामध्ये. आता त्याच्या पुढचं काय आहे, त्याच्या पुढचा भाग आपण हे भाग तेवीसमध्ये पाहणार आहेत. मग नंतर घडलं काय, जेव्हा राजगृह किंवा राजा बिंबिसार यांच्या राजगृहाकडे त्या राज्यामध्ये सिद्धार्थ गौतम हा वास्तव्याला होता, तिथं काय झालं, तो राजगृही ज्या वेळेला होता तेव्हा तिथे दुसरे पाच परिव्राजक आले. त्यांनी गौतमाच्या पर्णकुटी शेजारीच आपली पर्णकुटी बांधली. ते जे पाच परिव्राजक जे आले, संन्यासी आले, त्यांनी काय केलं, गौतमाच्या शेजारीच आपली पर्णकुटी बांधली. कौंडिन्य, अश्वजित, काश्यप, महानाम आणि भद्रिक हे ते पाच परिव्राजक होते. आणि ते आल्याच्या नंतर त्यांनी काही वार्ता आणली. गौतमाच्या राज्यातील त्यांनी एक वार्ता आणली, एक संदेश आणला. आणि ते गौतमाजवळ आल्याच्या नंतर हे पाच जे पर परि परिव्राजक होते, कौंडिक, अश्वजित, काश्यप, महानाम आणि बद्रिक, हे गौतमाच्या दर्शनाने प्रभावित झाले. ते लोक गौतमाचं दर्शन जसं झालं ते प्रभावित झाले आणि त्याच्या प्रवर्जेचे काय कारण असावे याचा आश्चर्यचकित होऊन ते विचार करू लागले. ह्या परिव्राजकांना काय वाटले, आणि ह्या सिद्धार्थ गौतमाने प्रवर्ज घेण्याचे कारण काय असावे असं त्यांना आश्चर्य वाटत होतं. राजा बिंबिसारखेच यांनी या विषयावर गौतमाशी प्रश्न उत्तरे केली, अशी चर्चा झाली त्यांची. जेव्हा गौतमाने त्यांना आपण कोणत्या परिस्थितीत प्रवर्ज स्वीकारली ते स्पष्ट केले, म्हणजे सर्व काय आहे ते परिवर्ज घेण्याचे कारण काय ते मूळ त्यांनी सगळं समजावून सांगितलं त्यांना. आणि मग त्याविषयी त्यांनी ऐकले. परंतु ते परिव्राजक असे म्हणले की परंतु तुमच्या तिथून निघून आल्यानंतर काय घडले हे आपणास माहीत आहे का, असं सिद्धार्थाला त्यांनी विचारलं. मग सिद्धार्थाने सांगितलं नाही, मला तिकडचं काही माहीत नाही, काय घडलं हे मला माहीत नाही, परंतु तुमच्या तिथून निघून आल्यानंतर काय घडले आपणास माहीत का, असं विचारल्याच्या नंतर सिद्धार्थाने नाही उत्तर दिलं. तेव्हा त्यांनी सांगितलं, सिद्धार्थाने कपिलवस्तू सोडल्यानंतर शाक्यांनी कोल्याशी युद्ध करण्याविरुद्ध मोठे आंदोलन केले. मग काय झालं, त्याच्या राजधानीमध्येच ह्या शाक्यानेच आंदोलन केले की कोल्याविरुद्ध जे युद्ध करायचं होतं ते होऊ नये याच्यासाठी त्यांनी मोठं आंदोलन केलं. स्त्री पुरुष युवक युवतींनी मोठी निदर्शने केली. त्यांनी पदयात्रा काढल्या. ते कोले आमचे बांधव आहेत अशा घोषणा देत होते. बंधूने बंधूशी लढणे चूक आहे, गौतमाच्या विजनवासाचा विचार करा, अशा घोषणा देत होते. असं घडलेला प्रकार त्यांनी सिद्धार्थांना हे परिव्राजक सांगू लागले. या आंदोलनाचा परिणाम असा झाला की या विषयावर पुनर्विचारासाठी शाक्य संघाला आपली सभा आमंत्रित करावी लागली आणि यावेळी बहुमत कोल्याशी सामोपचाराने समस्या सोडवावे असं त्या सभेमध्ये ठरलं, असा निर्णय घेण्यात आला. मग याच्यासाठी काय केलं, शाक्य संघाने आपल्यापैकी पाच दूत निवड केली आणि कोलियाशी शांतता वाटाघाटीने करण्याचे अधिकार त्यांना दिले आले. म्हणजे पाच सदस्य शाक्याने निवडले निवडले आणि काय करायचं, कोलियाशी आपण सामोपचारानं हे वाटाघाटी कराव्यात असंच अधिकार त्या पाच लोकांना देण्यात आले. आणि जेव्हा ही वार्ता कोलियांना कळाली तेव्हा त्यांना फार मोठा आनंद झाला की आता शाक्य आपल्याशी युद्ध करणार नाहीत आणि युद्ध होणार नाही, याचा आनंद त्या कोलियांनाही झाला. आणि त्यांनीही शाक्यांच्या दूत दूताशी शांततेच्या वाटाघाटीसाठी कोलियांनी आपले पाच प्रतिनिधी निवडले आणि दो दोन्ही पक्षाच्या प्रतिनिधींनी वाटा वाटाघाटी करून असे ठरवले की रोहिणीच्या पाण्याच्या वा वाटणीसंबंधी विवाद सोडविण्यासाठी, भांडण थांबविण्यासाठी काय करायला पाहिजे, एक लवाद नि नियुक्त करायचा आणि त्या लवादाला दोन्ही पक्षांनी जे सांगितलेलं आहे तो लवाद त्याच्यावर निर्णय घेईल, त्याला त्या गोष्टी मान्य कराव्या लागतील आणि लवादाचा निर्णय हा सर्वांना मान्य असेल असं ठरलेलं त्यांनी सांगितलं. मग कपिलवस्तूत हे काय घडलं हे वर्तमान गौतम मला कथन केल्यानंतर ते परिव्राजक सिद्धार्थाला म्हणाले, आता आपण परिव्राजक म्हणून जीवन जगण्याची काही आवश्यकता नाही. सिद्धार्थाला काय म्हणाले, असं जर या भांडण मिटण्याचं रोहिणी नदीवरचा एक मार्ग सापडला किंवा मार्ग निवडलेला आहे, लोकांनी उठाव केला त्याच्यामुळं त्याच्यातून हा मार्ग निवडलेला आहे आणि मग आता तुम्ही प्रा परिव्राजक म्हणून राहण्याची काही आवश्यकता नाही. आपण कृपा करून स्वगृही चला, आपल्या राजधानीत चला, आपल्या कुटुंबात परत यावं असं ते प परिव्राजक म्हणाले. परंतु सिद्धार्थ त्यांनाही म्हणाला की तुम्ही आणलेली किंवा सांगितलेली शुभवार्ता पाहून मलाही खूप आनंद झालेला आहे, मी आनंदी आहे. आणि हे जे वाटाघाटी किंवा शांततेत मिटण्याच्या वाटाघाटी होणार आहेत याच्याबद्दल मला आनंद तर आहेच आणि हा माझाच विजय आहे असं मला वाटतं आहे. परंतु मी स्वगृही परत येणार नाही किंवा जाणार नाही आणि मी जाऊही नाही, कारण मी परिव्राजक म्हणूनच जीवनमान केले पाहिजे हे माझं कर्तव्य आहे. मी अर्ध्यात सोडून असा घरी परत येणार नाही. गौतमाने या पाच परिव्राजकांना विचारले, तुमचा काय कार्यक्रम आहे असे विचारले. मग ते उत्तरले, आम्ही तपश्चर्या करण्याचा निर्णय घेतला आहे. ते प्र परिव्राजक काय म्हणले, आम्ही तपश्चर्या करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि तुम्ही आमच्यासोबत काय येत नाही. सिद्धार्थ उतरला, मला क्रमाक्रमाने प्रथम इतर मार्गाची परीक्षा घ्यायची आहे. त्या पाच परिव्राजकांनी मग हे गौतमाचं उत्तर ऐकून की बाबा यांच्यावर काही परिणाम होत नाही, हे कुठल्याही याच्यावर आपलं ठाम मत निर्धार केलेला आहे ते सोडत नाही, असं सिद्धार्थ गौतमाचं मत पाहिल्याच्या नंतर ते पाच परिव्राजक तिथून निघून गेले. अशा प्रकारे ही शांतीची वार्ता कळाली खरं. सिद्धार्थ गौतम आनंदी झाले, त्यांना समाधान वाटलं, आपला थोडाफार विजय झाला आहे असंही मान्य केलं. परंतु परिवर्जा घेतलेल्यानंतर ते परत घरी जाण्यास मात्र तयार झाले नाहीत.
मग आता याच्यात कसं आहे, समस्याचा नवीन दृष्टिकोन विचार आहे. शाक्यात आणि कोलियात शांतता प्रस्थापित झाल्याचे पाच वर्जक परिवर्जकांनी सांगितलेले वर्तमान सिद्धार्थाला अत्यंत अस्वस्थ करू लागले. का अस्वस्थ करू लागले? एकांतात तो आपल्या स्थितीचा पुनर्विचार करू लागला. आणि हे सांगितलं हे ठीक आहे, पण त्याचं त्यांना काय व्हायला लागलं, तो अस्वस्थ झाला किंवा आता आपण ह्याच्यावरही चिंतन केलं पाहिजे. एक परिस्थिती कशी बदलली. परिवर्जक म्हणून पुढेही असे जीवन जगण्याचे काही औचित्य आहे काय याचा तो विचार करू लागला. मी परिवर्जा घेतली आणि लोकांमध्ये इतका बदल झाला, आंदोलनं केली, ते युद्ध थांबलं, सामोपचारानं वाटाघाटीत हे होऊ लागलं असं त्यांना वाटलं. आणि मी आपल्या लोकांना कशासाठी सोडले, मी जी परिवर्जा घेतली आपल्या लोकांना सोडलं, त्याने स्वतःलाच प्रश्न केला. मग युद्धाला माझा विरोध म्हणून मी गृहत्याग केला. आताची युद्धाची शक्यता समाप्त झाली, आता माझ्यासाठी कोणती समस्या शिल्लक आहे काय? युद्ध समाप्त झाल्याने माझ्या समस्या सा समाप्त झाल्या काय? असे स्वतःचे स्वतःला प्रश्न ते विचारू लागले. आणि पुन्हा गहन विचार करतात, विचारांती त्यांना नकारात्मक उत्तर मिळाले. युद्धाची समस्या ही मुळातच ही संघर्षाची समस्या आहे. युद्ध समस्या ही एक व्यापक बृहत समस्येचा भाग आहे. हा संघर्ष राजा आणि राष्ट्र याच्यातच नाही तर क्षत्रिय आणि ब्राह्मणात आहे. हा संघर्ष राजा आणि राष्ट्र यांच्यात नाही तर क्षत्रिय आणि ब्राह्मणात आहे. ग्रस्ताग्रस्तात आहे, माता आणि पुत्रात आहे, पिता आणि पुत्रात आहे, भगिनी आणि बंधूत आहे, मित्रा मित्रात आहे. हा संघर्ष गौतमाचे विचार कसे वाढू लागलेत बघा. कारण हे पाण्यासाठी शाक्य आणि कोली याचं भांडण होतं, हे मिटण्याचा संभव आहे. परंतु असे जे संघर्ष आहेत ते माता पित्यात आहेत, माता पुत्रात आहेत, क्षत्रिय ब्राह्मणात आहेत, बंधू आणि भगिनीत आहेत, मित्रा मित्रात असे भांडण किंवा विचार किंवा संघर्ष आहेतच. हे संघर्ष कसे मिटतील याचा त्यांना ध्यास लागलेला.
आणि राज्यातील संघर्ष हा प्रसंगोपात असतो, म्हणजे जसा प्रसंग येईल तसे असतात राज्यातील संघर्ष, परंतु वर्ग संघर्ष हा निरंतर आहे आणि हेच या जगी वेदना आणि दुःखाचे मूळ कारण आहे. आणि बाकीचे संघर्ष जे आहे ते काय वर्ग संघर्ष आहेत, म्हणजे स्त्री पुरुष आहे, समाज समाज आहे, मित्र मित्र आहे, पिता पुत्र आहे, माता पुत्र आहे किंवा मित्र मित्रात आहे. असे काही संघर्ष जे आहेत ते हे वर्ग संघर्ष हे निरंतर आहेत, कायमचे आहेत आणि हेच या जगी वेदना आणि दुःखाचे मूळ कारण होतात. याच्यापासून लोकांना दुःख होतंच, वेदना होतातच आणि दुःखाचे कारण हे तर मूळ आहे. मी युद्धाच्या कारणास्तव गृहत्याग केला आहे हे खरे आहे. शाक्य आणि कोलियाच्या युद्धासाठी मी गृहत्याग केला हे खरं आहे, परंतु शाक्य आणि कोले यांच्यातील युद्ध समाप्त झाले म्हणून मी काही स्वगृही परत जाऊ शकत नाही. मला स्पष्ट दिसते की माझी समस्या व्यापक विशाल असे रूप धारण करून माझ्यासमोर उभे आहे, कारण आणखी माझी समस्या तशीच आहे, अजून काही मिटलेली नाही. मला या सामाजिक संघर्षाचे किंवा समस्येचे निदान शोधायचे आहे, त्याचं कारण काय, त्याचं मूळ कारण काय हे मला शोधायचं आहे. मग पुरातन प्रस्थापित दर्शने या समस्येचे कोणते निदान प्रस्तुत करतात, यापैकी एखादे सामाजिक दर्शन मला स्वीकारार्ह आहे काय? त्याने स्वतःच प्रत्येक गोष्टीचे दर्शनाचे परीक्षण करण्याचा निर्धार केला आणि आपल्या मतापासून यत्किंचितही गौतम सिद्धार्थ ढळलेला नाही आणि परिव्राजा घेऊनच परिव्राजक म्हणूनच जीवन कंठण्याचा त्यांना ठाम निर्धार केला. आज इथंच थांबू आणि पुढच्या भागात आपण नवीन विषयाकडे वळू. आज इथंच थांबू. धन्यवाद. नमो बुद्धाय.